रामकृष्ण हरी. शुभ दुपार. एक वाजला आहे दुपारचा. काल इतकं वादळी वारा झाला, इतकं वादळ वारा, इतका पाऊस, बापरे, इतकं वावधन आमच्याकडं. तर असे कालच्या धरून लाईट पण नाही आहे, लाईट पण गेले आमच्यावाले. आम्हाला मोबाईलला चार्जिंगला सुद्धा नव्हतं. आता थोडं थोडं चार्जिंग करून आणली दुसरीकडून आणि मग व्हिडिओ टाकला. तर इतके काही नुकसानी झाल्या लोकांच्या. कोणाचे कांदे उघडे होते, कोण काल एक तर लग्नाची तिथी इतकी दाट होती ना, सगळे लोक लग्नाला निघून निघू गेलेले होते. इतक्या नुकसानी झाल्या लोकांच्या. कांदे उघडे आणि वाऱ्यामुळं कांदे झाकता येईना, कागदं उडायचे. खूप खूप नुकसानी झाल्या शेतकऱ्याची. अशी आपत्ती येऊन जाते नैसर्गिक न नैसर्गिक आपत्ती पुढं काही चालतही नाही कोणाचं. तर असं खूप म्हणजे खूप नुकसान झालं हो शेतकऱ्यांचं इकडं. असं झाका पाला पाकायची वनवणी झाल्या, धावधाव पळपळ, जीव घेऊन पळावं लागलं. आता बघा कितका गरजू राहिला इकडं या चांदवड साईडकडं. खूप गरज कवाचा दणके देऊ राहिला. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी कसं काय करावं आता? झाकावं किती क पाकावं किती कन घरात ब आणावं किती भरून. अजून शेतामध्येच पोळी पडल्या कांद्याच्या लोकांच्या. तर इतका गरजू राहिला आता, अजून एक नाही वाजला, इतकं दणके देऊ राहिला इकडून पाणी. आता कवर चालतोय हा पाऊस काय माहिती. कोणी म्हणतं चा सात दिवस आहे, कोणी म्हणतं चार दिवस आहे. लई नुकसानी होत्या शेतकऱ्यांच्या. तर <clears throat> खूप म्हणजे खूप धावपळ झाली लोकांची. कालची लग्नवाल्यांची खूप धावपळी झाल्या. इतकं पाणी झालं आमच्याकडं तर बघा असं पाणी वाहिलं आमच्या. असं पूर्ण हे ढेकळं आहे ना, नागरठी झालेली होती, पूर्ण नागरठी फुटून मोकळी झाली. ढेकळं ढेकळंच राहिले नाही पूर्ण. असं निभर जागेवरून तर पाणीच वाहिलं डायरेक्ट. एवढा पाऊस झाला आमच्याकडे. बघा आमचे ढेकळं पूर्ण फुटून गेले. हे बघा, ढेकळंच नाही राहिले, एवढं पाणी वाहिलं. खूप पाऊस झाला. आणि पाऊस किती यायला पाहिजे, पावसाचं काही नाही बरं का, पण असं का शांत वातावरण पाहिजे. इतकं वावधन, झाडं पडले, लाईटीचे पोलं पडले, लाईट नाही, तारा तुटल्या. खूप म्हणजे खूप नुकसानी झाल्या शेतकऱ्यांच्या, नुकसानी झाल्या. धावपळ बी झाली लग्नावाल्यांची, खूप धावपळ झाली. आता हा पाऊस आता वाटला तर पडून जाईल आणि पुढं जूनमध्ये वाट पाहायला लागेल शेतकऱ्यांना. शेती तयार झाली का आता शेती तयार करायला बी लागतील लोक, कारण आवतं फाटे हाकायला सुरुवात करतील जसा वेळ मिळाला तसे लोक. पण नंतर येणार खूप अडचणी देईल तो पावसाच्या. नंतर पाहिजे तर वाट पाहायला लागेल, लवकर पडायचा नाही पाऊस, आता पडून जाईल.
तर अशा काही गोष्टी आहे. खूप टेन्शन येतं या पावसा पाण्याचं, वाऱ्या वावदानाचं. आमचं आमच्या तर आम्ही तर काल सगळे लग्नाला गेलेलो होतो. आमच्या घरी कोणीच नव्हतं. आमच्या घरावर गच्चीवर आहे ना झोपायचे ना, तर सगळे कपडे वरती होते, गाद्या गोदाड्या सगळे सगळे. आणि आम्हाला काही वाट माहितीच नाही पाऊस येणार आहे आज. वातावरण वाटायचं पण असं वाटलं काही नुसतं वातावरण दिसतंय, कशाचं पाऊस येतोय. आता तुम्हाला काय सांगायला पाहिजे, पूर्ण गोदाड्या पाण्यात, पूर्ण गाद्या पाण्यात, सगळे कपडे आमचे पाण्यात आहे, सगळे वाळत घातले सकाळपासून. तर वाळते आता, थोडं ऊन पडलं आहे, वाळू राहिले. पण चार एक वाजूस तरी पावसाने यायला नव्हतं पाहिजे, म्हणजे आमचे कपडे सगळे वाळून गेले असते. गाद्या तर काही लगेच नाही वाळणार, गाद्या दोन चार दिवस वाळवावं लागतील. पण गाद्या लोकरीच्याच आहेत, वाळून जातील, त्याचं काही नाही, फक्त वाळवायची मेहनत घ्यावं लागेल चांगलं उन्हात टाकून. हे बघा किती पाणी फुटलं आता. खूप खूप असं भीती वाटू राहिली, जर कालच्यासारखाच त्याचा जर अवतार असला तर खूप भीती वाटते त्याची पावसाची. अवतारच लय डेंजर होता कालचा पावसाचा, इतका म्हणजे इतका डेंजर अवतार होता. असं म्हणजे एक सैतानच राहतं वाळूट, म्हणजे ते वावधन म्हणजे एक सैतानच राहतं हो. खूप म्हणजे बाहेर जाताना गाडीची काळजी घ्यावी लागते, सगळ्याच गोष्टीची गाडी चालवायची प्रवासामध्ये. बघा घ्या काळजी, सगळं सर्वजण काळजी घ्या, पावसा पाण्याचे सावध राहा, धावपळ करू नका, पावसात गाडी चालवू नका. खूप म्हणजे खूप काल काय वावधन होतं का, लय वावधन होतं काल. काल आमच्या इथे एक जण झाडाखाली लपायला गेला वावधानामध्ये. आता असं कितीक लोक सांगतात झाडाखाली लपू नका, झाडाखाली लपू नका, तरी लोक ल झाडाखालीच उभे राहते. गेलं झाडच त्याच्या अंगावर पडून गेला मरून तो. पडला तर पडला, रात्रभर त्याला कोणी पाहिलं नाही तिथं रस्त्याच्या कडेला. हाय पडेल झाड म्हणून हाय पडेल झाड. सकाळी दिवस उगल्यावर जे लोक फिरायला जातात त्यांनी पाहिलं का हा माणूस झाडाखाली दबलेला आहे, तो काही हालत नव्हता आणि चालत नव्हता, लोक काढत होते त्याला बाहेर. तर अशा काही गोष्टी होत्या. झाडाच्या खाली उभं राहू नका, शक्यता मोकळ्या जागेत उभे राहा. वाऱ्या वावदानामध्ये जर नसलीच लपण्याची सोय तर मोकळ्या जागेत उभे राहा, झाडाखाली तर नक्कीच उभे राहू नका. किंवा एखाद्याचं घर जवळ करा, वस्ती म्हणा घर म्हणा काही राहिलं तर ते जवळ करा. तर घ्या काळजी सर्वजण. रामकृष्ण हरी.